नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुक्कम पोस्ट बुगळे धनुरव तालुका सिरोड जिल्हा प्रभावी विजेच्या कडकडा पाऊस पडणार आहे वारं राहणार आहे विजा राहणार आहे पाऊस पडणार आहे म्हणून हा न्यायचा परत राज्यातील सर्व शेतकऱ्याला जिल्ह्यावाई सांगू इच्छितो म्हणजे जास्त पाऊस कोणत्या कोणत्या भागात पडणार आहे सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर पुणे नगर नगर नाशिक नंदुरबार धुळे जळगाव संभाजीनगर बीड जालना बीड जालना लातूर लातूर उस्मानाबाद त्याच्या त्याच्यानंतर परभणी नांदेड हिंगोली ह्या भागामध्ये जा सगळ्यात जास्त पाऊस पडणार आहे म्हणून अंदाज झाला शहरायचा म्हणजे जवळपास सतरा तारखेपर्यंत या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस असणार आहे म्हणून अंदाज झाला शहरायचा आणि शेतकऱ्याला परत सांगू इच्छितो अकरा मेच्या नंतर राज्यातील पावसाचं प्रमाण थोडं कमी होत जाणार आहे आणि तुम्हाला एक सांगू इच्छित की आवर्षी मान्सून म्हणजे मान्सूनचं आगमन म्हणजे आता मान्सून सुरुवातीला येतात तो अंदमान बेटावा तर अंदमान बेटाव मान्सून बावीस मेला धडकण्याची शक्यता आहे म्हणून हा अंदाज करायचा राज्यात चार। ज्यांचे कांदे असेल त्यांनी तुम्ही काय करायचं झाकून ठेवण्याची जाहीर ठेवले कारण की आता हे जे पाऊस पडणार आहे पश्चिम महाराष्ट्राकडे समजा मध्य महाराष्ट्रात तसे कोकणपट्टीकडे जास्त पाडण्या म्हणून कांद्याची आंब्याची काळजी घ्या आणि परत एक वीट भट्टीवाल्यासाठी सांगू इच्छितो की तुम्ही काय करा जवळपास आता हे जवळपास अठरा तारखेपर्यंत तुमच्या विटात झाकल्याला ठेवा कारण की खूप वारा पाऊस राहणार आहे म्हणून तुम्ही तुमची काळजी घ्या शेतकऱ्यासाठी ते एक सतर्क म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की वारं सुटल्याच्या नंतर तुम्ही वारा विजा असल्याच्या नंतर तुम्ही झाडाखाली थांबव नका तुम्ही तुमचं घर जवळ करा कारण की या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे म्हणून हे आनंद लक्षात घ्या आणि त्यानंतर सांगू इच्छित की राज्यात यावर्षी आठ जूनला ज्या ज्या वर्षी समजा मिरक निघतो त्या वर्षी पाऊस जास्त पडतो आणि योगायोगाने यावर्षी आठ जूनला मिरक निघाले गेल्या वर्षी सात जूनला मिरेट निघाला म्हणून राज्यामध्ये थोडाफार पाऊस कमी झाला पण यावर्षी आठ जूनला मिरड निघणार आहे म्हणून यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणीचा पाऊस येणार आहे त्याच्यामध्ये म्हणजे जुलैमध्ये जास्त पडणार आहे ऑगस्ट महिन्यात कमी पाऊस राहणार आहे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पडणार आहे आणि पाऊस पाऊसमध्ये पाच नोव्हेंबरला पाऊस आपला राज्यामधून निघून जाणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल